चलो ये मेरे को दे, चलो जाओ
शेतकरी मित्रांनो नमस्कार.
जाओ जल्दी जाओ।
अ, सर्व शेतकऱ्यांना सोलरच्या संदर्भात मेसेज आलेले आहेत की भरणा करून घ्या. भरपूर सारे शेतकरी आता गोंधळून गेलेले आहेत की अ, आलेल्या मेसेजला आपल्याला सोलर पंपाचा जो भरणा आहे यासाठी टायमिंग कितीचा आहे, किती दिवसानंतर आपल्याला पैसे भरता येणार नाहीत. तर जवळपास शेतकरी मित्रांनो तुम्हाला महिना दोन महिने टायमिंग भेटणार तुम्हाला पैसा भरण्यासाठी. तर भरपूर सारे शेतकरी गडबड करत आहेत की आम्हाला सात दिवसाच्या आत पेमेंट करायचं आहे. यासाठी मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता की तुम्ही फोनपे आणि गुगल पेच्या मार्फत अशा प्रकारे अ, पैसे भरू शकता. तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या कशा प्रकारे पैसे भरायचे फोनपेच्या आणि गुगल पेच्या मार्फत. परंतु तुम्ही पैसे भरू नका, कारण की सध्या एक दोन असे शेतकऱ्याचे अर्ज बाद कर बाद करण्यात आले की त्यांनी अगोदर अ, एकाच आधार क्रमांकाच्याद्वारे भरपूर असे अर्ज केले होते त्यांचे, त्यामुळे अर्ज बाद करण्यात आलेले आहेत. याचबरोबर दुसरी गोष्ट अशी की अ, तुमचे जे पेमेंट फेल झालं अ, पैसे भरताना, तर तुम्हाला त्याची चौकशी तुम्ही महावितरणकडे अ, करू शकणार नाही. तो सी एस के सेंटरवर देखील जबाबदार राहणार नाही. त्यामुळे तुम्ही गडबडून न जाता थोडं थांबा, सविस्तर अपडेट येईल, त्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता. दुसरी गोष्ट की याचबरोबर की की अ, भरपूर सारे मी वारंवार सांगतो की पेमेंट भरल्यानंतर लगेच तुम्हाला जॉईंट सर्वेचं ऑप्शन येत नाही आहे. हा कधी येणार आहे हे देखील माहीत नाही.
खाना राइस खाना वेज बिरयानी वेज बिरयानी वेज पुलाव।
त्यामुळे थोडं थांबा, गडबडू नका. महिना दोन महिने तुम्हाला पैसे भरण्यासाठी टाईम भेटणार आहे, त्यामुळे गडबडून न जाता जर तुम्ही एकाच आधार कार्डवर भरपूर असे अर्ज केला असेल तर तुमचे देखील अर्ज बाद करण्यात येईल. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता सा डाव्या साईडला की अशा प्रकारे अर्ज बाद झाले आहेत भरपूर शेतकऱ्यांचे. आता ह्यांचा पैसे अ, ज्यांनी पैसे पे केले होते त्यानंतर त्यांना अर्ज बाद करण्यात आले, त्यामुळे त्यांचे पैसे रिटर्न कधी येतील हे माहीत नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही देखील जर अशा प्रकारे अर्ज केले असेल तर थोडं थांबा, सविस्तर अपडेट येऊन द्या, त्यानंतर तुम्ही पैसे भरा. पैसे भरण्यासाठी भरपूर टाईम आहे, महिना दोन महिने तुम्हाला टाईम भेटणार आहे, सात दिवसाचा टायमिंग नाही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची अशी माहिती होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.